नमस्कार मित्रांनो मित्रांनो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत नवीन GR आलेला आहे. त्या जी आरमध्ये या सक या ठिकाणी असं सांगितलेलं आहे की ज्या महिलांचं या ठिकाणी रेशन कार्डमध्ये नाव नाही पण त्यांच्या पतीचे नाव आहे तरी पण या ठिकाणी त्यांना अर्ज करता येणार आहेत. त्यांना कुठलीही अट ठेवलेली नाही. बाकीचे रेशन कार्डमध्ये जर महिलेचं नाव नसेल आणि त्या महिलेच्या पतीचे जर नाव असेल तरी पण या ठिकाणी त्यांना अर्ज करता येणार आहेत. तो ते त्यांचा अर्ज जो आहे तो पात्र ठरणार आहे. तर मित्रांनो, बरेचसे असे पॉईंट आजच्या जी आरमध्ये तुम्हाला सांगणार आहे. नवीन नवीन माहिती जी आलेली आहे, नवीन माहिती जी आरमध्ये आलेली संपूर्ण डिटेल एकदम सोप्या भाषेमध्ये मराठीमध्ये एकदम तुम्हाला सांगणार आहे. आणि जे काही पी एम किसानचे जे लाभार्थी महिला आहेत त्या पी एम किसानच्या लाभार्थी महिलांना दोन दोन हजार रुपये पी एम किसानच्या माध्यमातून मिळत आहेत. पण ते दीड हजार रुपये पण या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे दीड हजार रुपये मिळणार आहेत ते पण त्यांच्या डायरेक्ट बँक खात्यात जाणार आहेत. त्यांना या ठिकाणी अर्ज करण्याची पण गरज नाही, कारण का पी एम किसानचा जो डाटा आहे तो घेतलेला आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी पी एम किसान योजनेच्या पात्र महिलांना या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत या ठिकाणी अर्ज करण्याची काही गरज नाही. फक्त त्यांना एक काम करायचं आहे ते या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. तर या ठिकाणी कोणकोणत्या महिला पात्र असणार आहेत आणि नवीन जी आरमध्ये कोणकोणते बदल केलेले आहेत ते सविस्तर माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. हा व्हिडिओ संपूर्ण बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. आपण साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे इथून पुढे पण असेच नवीन नवीन मुख्यमंत्री योजना असो किंवा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असो किंवा पी एम किसान योजना असो, नवीन नवीन योजनाविषयी आपल्या चॅनलवरती माहिती तुम्हाला भेटत असते. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून आत्ताच बेल आयकॉनवरती साईडला क्लिक करा. तर चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात की नवीन जी आरमध्ये कोणकोणती माहिती आलेली आहे. या ठिकाणी पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसह अंमलबजावणीमध्ये सुधारणेसह व्याप्ती वाढवण्याबाबत हा GR आहे आणि हा GR आहे बारा जुलै दोन हजार चोवीसचा बारा जुलै दोन हजार चोवीसचा हा GR आहे. तर ह्या जी आरमध्ये कोणकोणती माहिती दिली आपण ती आपण बघणार आहोत. तर सर्वात महत्त्वाची माहिती या ठिकाणी पाहूया मित्रांनो की या ठिकाणी शासन निर्णय काय आहे पहा. शासन निर्णयामध्ये दिलेलं आहे की कमी शासन निर्णयामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीचे प्रभावीपणे सुलभतेने होण्यासाठी खालील बाबीची स्पष्टता करण्यात येऊन त्यास मान्यता देण्याबाबत येत आहे. तर या ठिकाणी काय आहे पहा, कुटुंबाची व्याख्या. तर कुटुंबाच्या व्याख्येमध्ये काय दिलेलं आहे की कुटुंबाच्या व्याख्येमध्ये सदर सदर योजनेसाठी कुटुंबाची व्याख्या खालीलप्रमाणे राहील. तर या या ठिकाणी पहा तुम्ही, कुटुंब याचा अर्थ पती पत्नी व त्यांची अविवाहित मुले आणि मुली असणार आहेत. एका कुटुंबामध्ये काय काय असणार आहेत, पती पत्नी आणि त्यांचे लग्न न झालेले मुले आणि मुली असणार आहेत, ह्याला म्हणायचं कुटुंब. आणि त्यानंतर दोन नंबरमध्ये पॉईंट पहा, नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव रेशन कार्डवरती रेशन कार्डवरती जर लाव लगेच लावणे शक्य होत नाही, त्यामुळं त्यामुळं काय केलं आहे, त्यामुळं या ठिकाणी पहा, विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात येणार आहे. तर सर्वात महत्त्वाचा या ठिकाणी बदल आहे की ज्या महिलेकडे रेशन कार्डवरती नाव नाही त्यांचं जर नवीन लग्न झाले असेल आणि नवीन लग्न झाल्यानंतर लगेच या ठिकाणी रेशन कार्डवरती लावणं नाव लावणं त्या महिलेचं शक्य होत नाही. त्यामुळं विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा सर्व नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड असेल, पतीचं नाव जर त्या रेशन कार्डवरती असेल तर त्या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला म्हणून ते रेशन कार्ड ग्राह्य धरण्यात येणार आहे. जरी या ठिकाणी महिलेचं नाव रेशन कार्डात नसलं तरी बी त्यांच्या पतीचं नाव असेल तर या ठिकाणी त्यांना या ठिकाणी हे पात्र म्हणून ठरवण्यात येणार आहे. तर या ठिकाणी तीन नंबर पॉईंट पहा. तीन नंबर पॉईंटमध्ये दिलेला आहे की परराज्यात जन्म झालेल्या त्या सध्या महाराष्ट्रात वास्तव्यास असेल व त्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत तिच्या पतीचे या ठिकाणी कोणकोणते पाहिजेत. एक नंबर पहा, पतीचे जन्म पतीचे जन्म दाखला किंवा दोन नंबर पहा शाळा सोडल्याचं दा प्रमाणपत्र किंवा तीन नंबर पहा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येते. याशिवाय काय पहा, याशिवाय पंधरा वर्ष पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा पंधरा वर्षापूर्वीचे मतदान कार्ड देखील ग्राह्य धरण्यात येणार आहे. जर परराज्यातील एखादी स्त्री असेल आणि त्या स्त्रीचे या ठिकाणी महाराष्ट्रात राहणाऱ्या एखाद्या पुरुषाबरोबर जर लग्न झाले तर त्या ठिकाणी त्या पतीचं त्या पत्नीचं तर काय या ठिकाणी पुरावा नसणार आहे, पण त्या तिच्या पतीचं या ठिकाणी काय काय पाहिजे पहा, जन्म दाखला, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र किंवा रहिवासी अधिवास प्रमाणपत्र, याशिवाय पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा पंधरा वर्षापूर्वीचे मतदान कार्ड तिच्या पतीचे पाहिजे तरी त्या ठिकाणी त्या महिलेला पात्र ठरवण्यात येणार आहेत आणि त्यांना जे आहे ते योजनेमध्ये जे लाभ देणार आहेत. आणि त्यानंतर पहा चार नंबर पॉईंट, चार नंबर पॉईंटमध्ये काय दिलं की सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते ग्रा ग्राह्य धरण्यात येणार आहे. तर बऱ्याच जणांचे प्रश्न होते की सर पोस्टातली जी बँक आहे त्या बँकेच्या खात्यामध्ये पैसे आमचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे येतील का? तर मित्रांनो या ठिकाणी जी आरमध्ये स्पष्ट दिलेलं आहे की ते पैसे मुख्य मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे सदर या ठिकाणी योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात येणार आहे. तर त्या ठिकाणी तुम्हाला पैसे भेटणार आहेत, तुम्हाला काही अडचण येणार नाही पोस्टाच्या बँकेची. त्या ठिकाणी पाच नंबरला पहा, योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेच्या फोटोचा फोटो काढून ऑफलाईन अर्ज जर करीत असाल तर या ठिकाणी महत्त्वाची पॉईंट आहे ऑफलाईन अर्जासाठी. जर ऑफलाईन एखाद्या कोणत्या महिलेने अर्ज केला असेल, काय अडचण असेल, ऑफलाईन अर्ज केला असेल, ऑनलाईन करता येत नसेल तर ऑफलाईन अर्जासाठी काय महत्त्वाची बातमी की ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेचा फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन करण्यात करण्यासाठी दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात येत आहे. जरी या ठिकाणी महिलेने ऑनलाईन अर्ज भरला असेल तर त्या ठिकाणी ऑनलाईनचा फोटो ऑफलाईनचा फोटो काढून ऑनलाईन त्या ठिकाणी करता येणार आहेत, काही अडचण येणार नाही, ते अर्ज जे आहे ते पात्र असणार आहे. तुम्हाला या ठिकाणी स्पष्ट या ठिकाणी दिसून येत आहे. तर या ठिकाणी तुम्हाला पाचवा पॉईंट नंबर समजला की ज्या महिलेने ऑफलाईन ज्या महिलेने ऑफलाईन अर्ज केला असेल अशा लाभार्थी महिलेचा अर्जाचा फोटो फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज करण्यासाठी ग्राह्य धरण्यात येणार आहे. पहिलं काय होत होतं की डायरेक्ट असं समोर महिलेला उभा करून लाईव्ह फोटो काढावा लागत होता, तरच त्या ठिकाणी ते ग्राह्य धरण्यात येत होते. पण आता तसं नाही आहे. जर त्या महिलेचा हा फोटो पास फोटो जर असेल चिटकवलेला त्या फाईलला, तर त्या फाईलचा जो हा फोटो आहे त्या महिलेचा, त्या फोटोचा फोटो काढून तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन करा करण्यासाठी या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येणार आहे असं सांगितलेलं आहे. तुम्ही ऑनलाईन फोटोचा फोटो काढूनसुद्धा करू शकता, काय अडचण नाही. लाईव्ह फोटो काढायची पण काही गरज या ठिकाणी सांगितलेली नाही आहे. तर या ठिकाणी सहा नंबर पहा, सहा नंबरला काय सांगितले की सदर योजनेअंतर्गत नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका बालवाडी सेविका तसेच अंगणवाडी सेविका, त्यानंतर समूह संघटन तसंच मदतनीस कक्ष, त्यानंतर सिटी मिशन मॅनेजर तसेच आशा सेविका, त्यानंतर सेतू सुविधा, त्यानंतर आपले सरकार सेवा केंद्र यांना पात्र महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी प्राधिकृत करण्यात येत आहे. कोणकोणते या ठिकाणी अनेक अनेक वेळेस पहा, बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, त्यानंतर समूह संघटन, मदत कक्ष, त्यानंतर त्यानंतर city manager city mission manager, त्यानंतर आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र व आपले सरकार सेवा केंद्र यांना या ठिकाणी महिलांचे पात्र अर्ज भरून घेण्यासाठी प्राधिकृत करण्यात येत आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा आपण सातवा नंबर सातवा पॉईंट बघूया. आपण सहावा नंबर बघितला आताच, तर सातव्या पॉईंटमध्ये काय काय दिलेलं आहे बघूयात. तर सातव्या पॉईंटमध्ये तुम्ही पाहू शकता, सातव्या पॉईंटमध्ये केंद्र आणि शासनाच्या सातव्या पॉईंटमध्ये केंद्र शासनाने विविध शासकीय योजनेचा लाभ P F M S D B T या ठिकाणी पहा, जे P F M S D B T प्रणालीद्वारे देण्याची प्रक्रिया कार्यान्वित केली आहे. केंद्र राज्य शासनाच्या विविध योजनांमधील उदाहरणार्थ पी एम किसान या ठिकाणी पहा महत्त्वाचा पॉईंट पी एम किसान, त्यानंतर पोषण म्हणजेच पी एम स्वनिधी, तर त्यानंतर या ठिकाणी जी एस वाय म्हणजेच जन्म जननी सुरक्षा योजना, पी एम किसान योजना असेल किंवा जननी सुरक्षा योजना असेल, ज्या अन्य योजना ज्या आहेत त्या योजनेमधील लाभार्थी जे आहेत ते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अटी शर्तीनुसार पात्र ठरतील पात्र ठरत असतील तर त्यांचा डाटा त्यांचा डाटा माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झाल्यानंतर त्यांचे के वाय सी व आधार ऑथेंटिकेशन यापूर्वी झालेले असल्याचे सदर लाभार्थी केवळ ऑफलाईन अर्ज या ठिकाणी भरू शकतात. या ठिकाणी पहा, जे काय पी एम किसान योजनेचे लाभ घेत असतील महिला तर त्यांना या ठिकाणी नुसतं केवळ ऑफलाईन या ठिकाणी तुम्ही पाहून घ्या, केवळ लाभार्थ्यांना केवळ ऑफलाईन अर्ज भरून घेऊन मुख्यमंत्री मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेसाठी पात्र ठरवण्यात येत आहे. त्या ठिकाणी क्लिअर सांगितलेलं आहे. त्या ठिकाणी त्यांना काही गरज नाही. पी एम किसान योजनेचे ज्या लाभार्थी महिला आहेत त्या लाभार्थी महिलांना या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे थेट लाभ देण्यात येणार आहे. त्या ठिकाणी पात्र महिलांना महिलांकडून सदर योजनेचा अर्ज भरून घेण्यात यावा.
त्यानंतर पहा, तर या ठिकाणी आठ नंबर पॉईंट आहे गाव पातळीवर. आठ नंबर पॉईंट पहा, गा गाव पातळीवर ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्राम रोजगार सेवक व अन्य ग्रामस्तरीय कर्मचारी यांची ग्रामस्तरीय समिती स्थापना करण्यात यावी. सदर समितीचे संयोजक ग्रामसेवक व सदस्य सचिव अंगणवाडी सेविका राहतील. समितीने सदर योजनेसाठी गाव पातळीवर शिबिर आयोजित करून त्यामध्ये ऑनलाईन तसेच ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने लाभा लाभार्थ्यांची नोंदणी करण्यात यावी. ऑफलाईन अर्ज यथा काव यथावकाश ॲप पोर्टलवर भरण्यात यावे. हे झालं आठ नंबर. तर नऊ नंबर आपण पॉईंट बघूयात. नऊ नंबरमध्ये काय सांगितलं आहे की ग्रामस्तरीय समितीमार्फत अंतिम लाभार्थी महिलेच्या यादीची प्रत्येक शनिवारी व आवश्यकतेनुसार आवश्यकतेनुसार काय सांगितलं आहे आवश्यकतेनुसार गाव चावडीवर वाचन करण्यात यावे. तसेच सदर यादी ग्रामपंचायत व अंगणवाडी येथे प्रसिद्ध करण्यात यावी. सदर प्रसिद्धी या ठिकाणी करण्यात आलेल्या गाव पातळीवर हरकत प्राप्त झाल्यास त्यांचे निराकरण करण्यात यावे. तसेच दुरुस्ती म्हणजेच डुप्लिकेशन टाळण्यात यावे. तर या ठिकाणी आपण नऊ बी पॉईंट बघितले मित्रांनो, नऊ पॉईंट या ठिकाणी संपूर्ण समजून घेतलेले आहेत. तर या ठिकाणी आपण दहावा पॉईंट बघूयात. तर दहावा पॉईंटमध्ये काय दिलेलं आहे की शासन निर्णय पाच सहा दोन हजार चोवीस अन्वये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीसाठी अ व ब वर्ग महानगरपालिकेमध्ये वार्डस्तरीय संरचना असलेल्या या महानगरपालिका क्षेत्राकरिता तालुकास्तरीय समितीऐवजी तालुका तालुकास्तरीय समितीऐवजी वार्डस्तरीय समिती गठीत करण्यात आली आहे. सदर समिती अ प्लस अ व ब वर्ग महानगरपालिकापुरती मर्यादित न राहता सर्व महानगरपालिका क्षेत्रात वार्ड क्षेत्रात स्तरीय समिती करण्यात समिती गठीत करण्यात यावी. तर या ठिकाणी तुम्ही दहा पॉईंट दहा नंबर पॉईंट पण बघितला. आता आपण बघूयात की आठ नंबर अकरा नंबर पॉईंटमध्ये काय सांगितले. तर तालुकास्तरीय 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 वार्डस्तरीय समितीमार्फत पात्र लाभार्थ्यांची निवड करून लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध करावी. जिल्हास्तरीय समितीने तालुकास्तरीय समितीवर देखरेख व नियंत्रण ठेवावे. त्यानंतर बारा बारा नंबर काय आहे पहा, नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका यांचे समूह संघटन, मदत कक्ष, सिटी मॅने मिशन मॅनेजर, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी परिवेशिका, ग्रामसेवक, आपले स सरकार केंद्र, सेवा केंद्र लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यानंतर एकूण पात्र लाभार्थ्यांचे अर्ज सादर केलेल्या प्रकारे सदर ऑनलाईन ॲप पोर्टलवर प्रति यशस्वी लाभार्थ्याची नोंद झाल्यावर या ठिकाणी रुपये पन्नास याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता देण्यात येण येत आहे. तर या ठिकाणी कोणाकोणाला पैसे मिळणार आहेत एकदा अनेकदा पहा. ज्यांनी काही अर्ज भरलेले आहेत, जे काही या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ॲप डाउनलोड करतायत, ते जो ॲप आहे Narishakti Doot App, ते ॲपवरून जे जे या ठिकाणी गावातील ग्रामीण भागातील असो किंवा शहरी भागातील असो, त्यांनी जर या ठिकाणी गावातील अर्ज भरले काय महिलांचे, त्यांना या ठिकाणी पन्नास रुपये प्रति अर्ज भेटणार आहे. जो पात्र अर्ज आहे त्या पात्र अर्जाच्या मागे यांना पन्नास रुपये भेटणार आहेत. पण कोणाकोणाला भेटणार आहे हे सर्वात अगोदर पहा. त्यामध्ये पहा बालवाडी सेविका, त्यानंतर अंगणवाडी सेविका, त्यानंतर एन यू एल एम यांचे समूह संघटक, त्यानंतर मदत कक्ष, सिटी मिशन मॅनेजर, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, आपले सेवा केंद्र यांनी आपल्या लाभार्थीची अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यावर एकूण पात्र लाभार्थ्यांना ह्यांना मिळणार आहे मित्रांनो पन्नास रुपये भत्ता प्रति पात्र लाभ पात्र अर्ज. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला नक्कीच माहिती समजली असेल की कोणाकोणाला हे पैसे मिळणार आहेत आणि या ठिकाणी कोणकोणते बदल झालेले आहेत. तर सर्वात मोठे आपण बदल या ठिकाणी बघून घेतले. आणि त्यानंतर ज्या बाकीच्या योजना आतापर्यंत काय होत होतं की पी एम किसान योजनेच्या महिला ज्या आहेत, पी एम किसान योजनेच्या लाभार्थी महिला आहेत, त्या लाभार्थी महिलांना वाटत होतं की आपल्याला पैसे भेटणार नाहीत, आपण पी एम किसान योजनेचे लाभार्थी आहोत, त्यामुळे आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पैसे मिळणार नाहीत. पण या ठिकाणी मित्रांनो क्लिअर क्लिअर सांगितलेलं आहे, ज्या महिलेचं या ठिकाणी पी एम किसान योजनेमध्ये नाव आहे अशा महिलांना या ठिकाणी ऑनलाईन अर्ज पण करायची काही गरज लागणार नाही, कारण की त्यांच्याकडं पहिलाच डाटा आहे सरकारकडं. त्यांचा डाटा कशामुळे आहे तर पी एम किसान योजनेचा लाभ घेताना त्यांनी आधार कार्ड दिलं होतं, त्यांची के वाय सी केली होती, तर तोच डाटा या ठिकाणी सरकारने घेतलेला आहे आणि या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून त्यांना हे पैसे देण्याचे ठरविलेले आहे. पण जे काही पात्र असणार आहेत अशा महिलांना या ठिकाणी पैसे हे दिले जाणार आहेत. तर मित्रांनो नक्कीच तुम्हाला ही माहिती आवडली असेल, तरी पण मित्रांनो तुमच्या मनामध्ये काय आणखीन प्रश्न शंका असतील तर नक्की आम्हाला तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तर मित्रांनो भेटूयात अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते पण आम्हाला कमेंट करून कळवा आणि चॅनलवरती पहिल्यांदा चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला माहिती तो मिळत राहतील. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.